Audio
कोरोनाच्या महामारीनंतर पहिल्यांदाच माळशिरस तालुक्यामध्ये एम टी पी एल ह्या अ, स्पर्धेचं उद्घाटन झालं आणि ती स्पर्धा आपल्या आप माळशिरस तालुक्यामध्ये होऊ लागली. त्या स सर्व युवकांना व स्पर्धा परीक्षेतल्या विद्यार्थ्यांना जे प्रोत्साहन देण्यासाठी जे माळशिरस तालुका एम टी पी एल मा माळशिरस या अकलूज अ, क्रीडा संकुलवरती जो स्पर्धा होऊ लागल्या, त्यानंतर दुसरा जो संघ दो दोन हजार बावीसला जो सोमा भैस इलेवन पिलीव या संघाने दुसऱ्या नंबरला अ, जो माळशिरस तालुक्यामध्ये एम टी पी एलचा संघ भरला होता, त्यावेळेस पहिला नंबर हा सोमा भैस या टीमने मिळवला. त्यानंतर दोन हजार चोवीसला ही त्या त्याच टीमला पुन्हा एकदा यश मिळालं. त्यामुळे ह्या टीमचं मी पूर्ण अ, संपूर्ण माळशिरस तालुक्याच्या वतीने आणि युवकांच्या वतीने भविष्यामध्ये असेच युवक अजून घडावेत, क- कला क्रीडा स- क्षेत्रामध्ये अनेक युवक घडावेत यासाठी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे सोमा भैस यांना.
भैस साहेब, आपण या ठिकाणी अ, टीमच्या वतीने आपण हे पारितोषिक मिळवलेलं आहे.
हं.
यामुळे आपल्याला काय वाटतं? या पारितोषिक म- मिळवल्याबद्दल काय वाटतं की आपली टीम कशी वाटते तुमची?
हे पार हे पारितोषिक मिळवताना अं, एकच समजतं की अं, सगळे टीम मेंबर जे माझ्या संघामध्ये सोळा सतरा टीम मेंबर होते, त्यांनी जीवाचं रान करून ही एम टी पी एलची ट्रॉफी मला दोन हजार बावीस व दोन हजार चोवीसला म्हणजे आता चालू वर्षामध्ये ही ट्रॉफी मला अं, मिळवून देण्यासाठी सर्व खेळाडूंनी जीवाचे रान करून मला ही ट्रॉफी जिंकून दिलेली आहे.
याआधी किती ट्रॉफ्या तुम्ही जिंकलेल्या आहेत?
ह्याच्या अगोदर मी एक ट्रॉफी जिंकलेली, आता ही दुसरी ट्रॉफी आहे.
किती साली जिंकलेल्या आहेत?
दोन हजार बावीस साली.
आणि त्यावेळेला दोन हजार बावीस साली जिंकली आणि दोन हजार तेवीसला काय झाले?
दोन हजार तेवीसला आमचा अं, म्हणजे संघामध्ये थोडं हे झाल्यामुळं आम्ही एकच सामना जिंकलेलो, बाकी सर्व सामने हरलेलो आम्ही दोन हजार तेवीस साली.
आ-
परंतु आता ह्या वर्षी आम्ही साखळी सामन्यामध्ये सहा सामन्यापैकी पाच सामने जिंकलो, सेमीफायनलमध्ये प्रवेश केला, सेमीफायनल जिंकलो व नंतर फायनल पण जिंकलो आम्ही.
दोन शब्द बोलतील.
या ठिकाणी आपल्या ठिकाणी कॅप्टन आहेत तुमच्या टीमचे, त्या कॅप्टनची आपण अ, मुलाखत घेऊ.
हां. हां. हां.
कॅप्टन साहेब, अ, आपण
कॅप्टन नाही,
हां, हे टीम मार्गदर्शक.
अ, काय म्हणू शकता ह्याच्याबद्दल? टीम अ,
आमच्या टीमचे कॅप्टन आमचे हे मित्र माननीय अक्षय गोसावी आहेत.
कोण आहेत? अक्षय बर.
पण ऐका, आमचे संघ मालक आहे की मंगेश देशमुख.
मंगेश देशमुख.
हां.
ओके.
बैसाहेबांचे विश्वास दाखवला आमच्या एस एफ पी टीमवर. त्यातले सत्तर ऐंशी टक्के लोक आमची होती, बाहेरची पण होती, वेळापूर म्हणा आपली हे.
हं.
ज्या ह्यांनी विश्वासानं आमची टीम विश्वास दाखवला, त्यातनं विजय पण झालीच.
विजयी झालेले आहे. हां. हं.
पण एक ऐका, थोडं काही चुकी होते त्या, त्यातून बैसाहेबांना आम्हाला ॲडजस्ट करून विश्वास दाखवून फायनलपासून नेलं. आमचे जे आयकॉन म्हणले बोया म्हणा, बोया टोपण नाव आहे त्याचं, अक्षय कॅप्टनच आहे आणि मंगेश देशमुख आणि बाकी लोकांना सहकार्य करून फायनलपासून नेलं.
अध्यक्ष अध्यक्षाच्या मार्गदर्शनाखाली. हां. हं.
एस एम बी टीमवर विश्वास दाखवला, त्याबद्दल आम्ही बैसाहेबाचं मनापासून अभिनंदन करतो.
ओके. एक या ठिकाणी आपण पाहतो की भैस साहेबांना पूर्ण श्रेय जात आहे. भैस साहेब, या ठिकाणी पूर्ण टीम तुमच्यासोबत आहे आणि टीम तुम्हाला श्रेय देत आहे. तुमचं काय म्हणणं आहे टीमबद्दल?
हे हे टीम म्हणजे असं मी श्रेय घेण्यात म्हणजे ते सगळं श्रेय त्यांचंच आहे. मी फक्त ह्यांना एकजुटीनं घेऊन खेळवण्याचा प्रयत्न करून ही ट्रॉफी मारलेली आहे. सगळं श्रेय त्यांचंच आहे. माझं ह्याच्यामध्ये फक्त संघ गोळा करण्यात फक्त हे आहे.